पुण्यामध्ये वसंत मोरे यांनी मात्र गायीच्या कत्तलखान्यावर मात्र चांगलाच हातोडा फिरवला आहे. त्यानंतर 2-3 लोकांना देखील अटक करण्यात आली आहे. गायीच्या हत्या करणारा व्यक्ती हिंदू धर्मातील असल्याचा दावा वसंत मोरे यांनी केला आहे. त्या ठिकाणी आता पुणे मनपाने कारवाई करावी, तसेच या ठिकाणी असलेले अनधिकृत बांधकाम पाडावे अशी मागणी वसंत मोरे यांनी केली आहे. तसंच पोलिसांनी या प्रकरणी कारवाई केली पाहिजे. आरोपींना जामीन होऊ देऊ नये, तसंच कात्रज भागात असा प्रकार पुन्हा होऊ देऊ नये, अन्यथा आम्ही परिणामाची पर्वा न करता कारवाई करू असं वसंत मोरे यावेळी म्हणाले. कारण की गोट्याचे बांधकाम अवैध आहे, या प्रकरणी पोलीस ठाण्यात रिपोर्ट द्यावा असं वसंत मोरे यांनी पोलिसांना दूरध्वनीवरून सांगितलं. हा व्यक्ती दुसऱ्यांदा असाच गुन्हा करताना सापडला आहे. त्याचे हे प्रकार वाढत आहेत. बऱ्याच वर्षापासून त्यांचा हा उद्योग सुरू आहे. रस्त्यावर फिरणाऱ्या गायी तो आणून त्यांची हत्या करतो. माझ्या परिसरात असे विषय चालू देणार नाही असे ते यावेळी म्हणाले.